श्री स्वामी समर्थ. जीवनात असे काही चांगले कर्म करायला हवे ज्याचा हिशोब फक्त त्या परमेश्वराला असतो, इतर कोणालाही नाही. जेव्हा एखादा विचार मनावर संपूर्णपणे अधिकार करतो, तेव्हा तो प्रत्यक्ष भौतिक किंवा मानसिक रूपात बदलतो. जीवन मिळणे हा नशिबाचा भाग असतो, मृत्यू होणे हे वेळेचा भाग असतो, पण मृत्यूनंतरही लोकांच्या मनात जिवंत राहणे हे मात्र कर्मावर अवलंबून असते. सहनशीलता ही कमजोरी नसते, ती ताकद असते जी सर्वांकडे नसते. प्रार्थना कधीच वाया जात नाही, ती फक्त योग्य वेळी पूर्ण होते. माणूस आपल्या विश्वासावरच घडतो, जसा विश्वास करतो तसा तो बनतो. काही गोष्टी कॉपी करता येतात, पण चारित्र्य आणि वर्तन नाही. आपले विचार काबूत ठेवा, कारण विचारच वास्तवाचा आकार घेतात. जर नियत चांगली असेल तर नशीब कधीच वाईट नसते. वेळ बदलणाऱ्याला जरासा वेळ द्या, तो तुमचा वेळही बदलून टाकेल. कर्माला कोणताही मेनू नसतो, तुम्ही जे देता तेच तुम्हाला परत मिळते. मनात विचारांचे ट्रॅफिक जितके कमी असेल, जीवनाचा प्रवास तितकाच सोपा होतो. मस्तक झुकवणे गरजेचे आहे, कारण फक्त डोके झुकवून भगवंत मिळत नाही. दृश्य वाईट असू शकते, पण ध्येय नाही. काळ कठीण असू शकतो, पण जीवन नाही. जिंकण्याचा खरा आनंद तेव्हाच असतो जेव्हा सगळे तुमच्या पराभवाची वाट पाहत असतात. जर तुम्ही परिस्थितीमुळे चिंताग्रस्त होता तर ती तुमच्या नियंत्रणात नसते, पण त्याचा परिणाम मात्र वेळेचा अपव्यय होतो. तुम्ही दुःखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही नेहमी दुःखी राहाल, पण सुखावर लक्ष केंद्रित केले तर तुम्ही सुखी राहाल. कारण ज्या गोष्टीवर तुम्ही लक्ष देता त्या सक्रिय होतात. वाईट काळही संपतो, फक्त परमेश्वर आपली परीक्षा घेत असतो. चेहऱ्यावर कायम हसू असणे म्हणजे संघर्ष नसतो, तर फक्त भगवंतावर विश्वास असतो. जीवनात काही मोठं साध्य करायचं असेल तर दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवा, जे गमावल त्याचा दुःख करू नका आणि जे मिळालं आहे त्याचा आदर करा. वाईट तब्येत व्यक्तीला कमकुवत करत नाही, तर नकारात्मक विचार जास्त त्रासदायक ठरतात. जीवनात आपण योग्य किती आणि चुकीचं किती केलं हे फक्त दोनच व्यक्ती जाणतात, परमात्मा आणि आपली अंतरात्मा. नकारात्मक विचारांना मनात स्थान देऊ नका, कारण ते आपला आत्मविश्वास कमी करतात. यश म्हणजे फक्त अपयशी व्यक्तीच्या संघर्षाची कथा असते. तुमच्या विरुद्ध होणाऱ्या गोष्टी शांतपणे ऐका, कारण वेळच त्यांना चांगला उत्तर देईल. ज्याने स्वतःला वश केले आहे त्याचा विजय देवताही पराभूत करू शकत नाही.
जर लोक तुमची चांगुलपणा तुमची कमजोरी समजत असतील तर ती त्यांची समस्या आहे. तुम्ही आरसा आहात, तसेच राहा. एकावेळी एकच काम करा आणि ते करताना तुमचं पूर्ण मन आणि आत्मा त्यात झोकून द्या. स्वतःविषयी विचार करण्यासाठी फक्त तुमच्या अंतर्मनाला विचारा. आनंदासाठी काम करू नका, आनंदी राहून काम करा, यश तुमचं होईल. लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याची चिंता सोडा, कारण ते स्वतः विचार करत असतात की तुम्ही त्यांच्याविषयी काय विचार करता. अहंकाराला दूर करण्यासाठी नम्रता आवश्यक आहे. जिथपर्यंत दिसतं तिथपर्यंत जा, कारण पुढे गेल्यावर आणखी पुढे जाण्याचा मार्ग दिसतो. डोळ्यात आलेले अश्रू ही त्या परमेश्वरासाठीची मौन प्रार्थना असते. आपण जसे आहोत त्यासाठी आपणच जबाबदार आहोत आणि जसे व्हायचं आहे त्यासाठीची ताकदही आपल्यातच असते. ज्या वेळेस मोठ्या बदलांची सुरुवात होते तेव्हा ती स्वतःहून आपल्याला जाणवते. जर वरच्याशी तुमचं नातं दृढ असेल तर पृथ्वीवरचा कोणीही तुमचं नुकसान करू शकत नाही. मन अस्थिर असलं तरी शांत राहून त्यावर विजय मिळवता येतो. आपण जेव्हा इतरांसाठी चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठीही चांगलं घडत असतं. श्रमाशिवाय यश कधीच मिळत नाही. जीवनातला त्रास हीच तुमची ताकद बनते. मदतीसाठी योग्य व्यक्तीकडे जा, कारण संकट थोड्या वेळाचं असतं, पण उपकार आयुष्यभर टिकतात. जीवनातले अनुभव वयाने नव्हे तर परिस्थितींनी शिकवले जातात. आपल्या कर्मांवर फक्त आपणच उपाय करू शकतो, इतर फक्त फायदा घेतात. ज्या गोष्टी बदलता येतील त्या बदला. ज्या गोष्टी बदलता येत नाहीत त्या स्वीकारा आणि ज्या स्वीकारता येत नाहीत त्यांच्यापासून दूर राहा. स्वतःला आनंदी ठेवा, कारण तीही एक मोठी जबाबदारी आहे. भगवंतावर लहान मुलाप्रमाणे विश्वास ठेवा, जो तुम्हाला हवेत उडवत असतो पण तुम्हाला पाडणार नाही याची खात्री तुम्हाला असते. सेवा सर्वांची करा, पण अपेक्षा फक्त परमेश्वराकडून ठेवा. नियत चांगली असेल तर साधा लोटाभर पाणीही स्वीकारलं जातं, पण दिखाव्याच्या 56 भोगांचा उपयोग नाही. स्वप्न मोठं बघा, कारण जरी चंद्र नाही मिळाला तरी आकाशाला स्पर्श कराल. परमेश्वराच्या निर्णयांवर कधीच शंका घेऊ नका. जर शिक्षाच मिळत असेल तर कुठेतरी चूक झाली असेल. तुम्ही योग्य आहात तर फक्त योग्य राहा, कारण वेळच साक्ष देईल. जीवनातील प्रत्येक कठीण क्षण तुम्हाला स्वतःच्या ताकदीची जाणीव करून देतो. नव्या व्हिडिओत भेटू, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.